पुण्यामधल्या हडपसरमध्ये मध्यरात्री अज्ञात टोळक्यानं बस पेटवली. नाना हंगे यांची टेम्पो ट्रॅव्हल बस अज्ञात टोळक्यानं पेटवून दिली. या आगीमध्ये बस पूर्णपणे खाक झाली आहे. पुण्यामधल्या हडपसर परिसरामध्ये असलेल्या काळेपडळ भागामध्ये ही बस पेटवण्याची घटना घडली आहे. हातामध्ये कोयते आणि तलवारी घेऊन आलेल्या चार ते पाच जणांनी टेम्पो ट्रॅव्हल्सवरती पेट्रोल टाकलं आणि ही बस पेटवून दिली. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्या बरोबर पुण्यामधून थेट जोडले गेलेत. आणखी तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. निलेश, पुण्यामध्ये हडपसरमध्ये अज्ञात टोळक्यानं ही बस पेटवल्याचं कळतंय, काय नेमके तपशील पुढे येतात?
हडपसर परिसरामध्ये मागील काही दिवसांपासून गुन्हेगाराचं प्रमाण वाढलेलं आहे. विशेष करून जे टोळके आहेत ते हातात कोयते घेऊन अनेक गुन्हेगारीच्या घटना घडतात. अशात काल रात्री हिंगे म्हणून आहेत त्यांचा टेम्पो पेटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नाना परमेश्वर हिंगे म्हणून यांचा जो टेम्पो आहे टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय आहे आणि त्यांच्या शाब्दिक वादातून त्यांनी पेटवून दिल्याचा प्राथमिक माहिती मिळत आहे. खरं तर रात्री त्यांनी आमच्या त्यांच्या घरासमोर त्यांचा जो टेम्पो होता तो पार्किंग केला होता. त्या दरम्यानच पेट्रोल टाकून त्यांनी हा जो टेम्पो आहे तो पेटवून दिल्याची घटना समोर आलेली आहे.
ठीक, धन्यवाद निलेश दिलेली आहे सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
अनुपम.
निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी पुण्यामधून आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.